Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आहे शुक्रवार आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आत्ता आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. जरा आज ना मला जरासं बरं वाटत नाही, म्हणजे सकाळपासूनच थोडंसं सर्दीसारखं आहे, तर थोडीशी तब्येत खराब वाटते, बाकी मग सगळं चांगलं आहे. आणि शिवांश अद्विक आपले आपले खेळत आहेत संध्याकाळचे आणि थंडी इतकी पडत आहे ना, संध्याकाळ झाल्याबरोबर थंडी पडायला सुरुवात होते आणि सकाळी तर खूप जास्त थंडी. तसे स्वेटर वगैरे घ्यायचे आहे, थंडीसाठी लागणारच आहे स्वेटर वगैरे. तर शिवांशला, मला आणि मिस्टरांना तिघांना घ्यायचे स्वेटर. तर मिस्टरांना जसं सुट्टी मिळेल ना तशी मग तसं मग आम्ही जाऊन मार्केटमधून स्वेटर वगैरे घेऊन. खूपच थंडी वाटते सकाळी, तर इतकी थंडी वाटते ना, संध्याकाळ होते ना तेव्हा तर खूप जास्त थंडी वाटते. आता त्या दोघांनाच थर्माल वगैरे घालून दिले, आता ते आहेत आपले आपले खेळत आणि मी संध्याकाळचे काम आवरून घेतले. झाल्या फक्त आता स्वयंपाकाला सुरुवात करायची बाकी आहे. एवढी भांडी पडली होती दुपारपासून, तर आता एवढी भांडी घासून घेतली आणि आता आत्ताच नुकतंच घासून बाजूला ठेवून दिले भांडे, गॅसओटा वगैरे पुसून घेतला आणि लगेच ब्लॉग बनवायला सुरुवात केली. आता सध्या भांडे ओले ओलेच आहे, त्याच्यामुळे मांडणीमध्ये लावले नाही, तर सुकल्यानंतर ते लावून देणार. काय झालं? हो छान. तर असो, गळा खवखवत आणि डोळ्यातून पाणी असं येत आहे. तर हे सगळं हे सगळे लक्षण आता सर्दी होण्याची. आणि आपल्याला कितीही बरं वाटलं नाही तरी येऊन आपल्याला इथे उभं उभं राहावं लागतं आणि इथे उभं राहून दोन घास पोटात जाईन असं काहीतरी बनवावं लागतं. आज ना असं काही चपाती भाजी वरण भात असं काही करत नाही आहे. आज मस्त लौकीचे पराठे करते. काल गुरुवार होता आणि काल थोडासा मिस्टरांनी भाजीपाला आणला होता, त्याच्यात त्यांनी लौकी आणली. लौकीची भाजी अजिबात आवडत नाही, शिवांशला पण आवडत नाही, मलाही आवडत नाही आणि मिस्टरांना पाहिजे तशी आवडत नाही, पण आम्ही लौकीचे पराठे खातो. तर म्हटलं चला आज लौकी आणलीच आहे तर मग लौकीचे पराठे करावे आणि ताकाची कढी असा बेत करते आणि सोबत थोडासा भात लावते. भाताशिवाय पोट नाही भरत माझं, तर नाही भरत म्हणून थोडासा भात मांडते, म्हणजे मग अद्विकला पण खाऊ घालता येणार. तर आता मी लौकीचे पराठे करायला घेते. काय झालं? <laughs> काही कळलं नाही मला. आदू काय म्हणते तू? <laughs> काय म्हणताय? हाय कर हाय कर. हां, अद्विकला बघा थर्मल घालून दिलं, खूप थंडी पडते आणि याला सर्दी झाली अद्विकला. आणि शिवांश पण इकडे मस्त तयारच आहे बघा, दोघंही सेम टू सेम दिसतंय तुम्हाला. चला असं. तर आता स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे लावून दिलाय भात, म्हणजे तो शिजत राहते आणि तोपर्यंत इकडे मी आता पराठ्यांची तयारी करते. लौकी आणली होती हे, तर एवढी लौकी आहे, एवढ्या लौकीचे पराठे आम्हाला होतात आणि सोबत थोडासा भात पण टाकलाय, त्याच्यामुळे होऊन जाते. मुलं पराठे खातात ना, तर मग मिरच्या ना अशा जेव्हा खाताना लागल्या नाही पाहिजे याच्यासाठी हे मिरच्या आणि लसूण जिरं हे एकत्र ना मिक्सरमधून बारीक करून घेते. तर मिरची आणि लसूण याची पेस्ट तयार करून घेतली, जास्त नाही आहे. तर आता लौकी किसून घेते, मस्त ठसका आलाय खेत याचा वाटणाचा त्या. तर यांना भूक लागते ना म्हणून थोडंसं लवकर बनवायला घे घेते पराठे, नाहीतर मिस्टरांना अर्धा तास वेळ आहे, अशा वेळेत मी हे बनवून घेतले असते. चला तर मग आता लौकी किसून घेते. अद्विकला वाटतंय मी जे काही शिलत आहे ना ते काकडी आहे म्हणून दे म्हणतो. काकडी नाही आहे ते, का काकडी नाही आहे, लौकी आहे, लौकी. पराठे खाऊ ना पराठे.
हो, पूर्ण लौकी ना शिरून शिलून घेतली आहे. आता फक्त ना किसून घ्यायची बाकी आहे. तर पटापट किसते, नाहीतर मग ही ना काळी पडते. सो याच्यात मीठ टाकून मग ठेवते थोडा वेळ, त्यानंतर ती काळी पडत नाही अजून. तर किसून घेते पटापट. आणि ते नेहमी ना मी काकडीचे असू दे किंवा मग लौकीचे असू दे, हे सगळे पराठे ना मी आपल्या धिरड्यांसारखे करत होतो, पण यावेळेनं ना जरा पराठे लाटून करणार आहे, जसे आपण बटाट्याचे करतो ना तसे. तर लौकीनं सगळी किसून घेतली आणि आता थोडीशी ना हलकी काळी पडायला लागली, त्याच्या आधी ना मीठ टाकून देते आणि मीठ टाकल्यानंतर ती बाजूला ठेवून देते. आता याच्यात मीठ टाकून ठेवले, हे बाजूला ठेवून देते. कोथिंबीरनं मी आधीच धुवून ठेवली होती, आता फक्त कट करून घ्यायची बाकी आहे. तर बारीक बारीक चांगली कट करून घेणार आहे. तर आता कांदा आणि कोथिंबीर बारीक बारीक कट करून घेतली. इथे ना कांदा आणि कोथिंबीर टाकून देते. लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट. आता एवढी एवढी पेस्ट आहे, होते आरामात. आणि त्यात टाकते थोडीशी तीळ. हे डीमार्टमधून तिळाचं पॉकेट आणलं होतं, तर तसंच आहे. म्हटलं आता पराठ्यांमध्ये वापरावं. घे, खाते का? खा ना. तीळ टाकून घेतले, तिखट, हळद आणि आता जे आपल्याला मसाले वाटते, जिरे पावडर, धने पावडर जे काही आहे ते सगळे टाकायचे आणि मग हे सगळं मिक्स करायचं. लौकीमध्ये आधी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता जास्त टाकत नाही, थोडंसं मीठ टाकते आणि टेस्ट करून बघते खारट झालं की कमी झालं, आणि त्यानंतर परत मग अजून टाकते. चला तर आता हे ना चांगलं भिजवून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. पराठ्यांचं पीठ ना भिजवून झालंय आणि आता अद्विकला खाऊ घालते एक पराठा बनवून. हो थांब, तुला नाही देता येत हे, तुला नाही जमणार, चिपकते हे सगळीकडे. हां, तुझ्यासाठी बनवते, तुझ्यासाठी तुझ्यासाठीच बनवते. डिश घे तुझी, डिश डिश आण, डिश घे, छोटी डिश घे तुझीवाली. त्याला खरंच लागले भूक. आण आण, हो दे, thank you. Dish आणली एवढी, एवढीशा डिशमध्ये होते का? ते मोठीवाली आणखी, हे घे, हे ठेव तिथे ठेव. मोठी आण, मोठी, ती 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 आण, ती दुसरी आण. हो आण. लहान मुलांचं किती कौतुक वाटते ना. आण, छान छान. याच्यात घ्यायचं ना आपण, याच्यात घ्यायचं ना पराठा. बर शिवांश, तू कसं करते, जेवते आमच्यासोबत की आता जेवते? पप्पा आल्यावर? ठीक आहे, चल, काही प्रॉब्लेम नाही. तर मस्त एक पराठा मी आता शिजायला ठेवून टाकलेला आहे अद्विकसाठी. पटापट तो शिजवते आणि त्याला खाऊ घालते. शिवांश आज दुपारी झोपला, होमवर्कच नाही केला, मग आता बसला तो होमवर्क करायला. चला, हो चला चला. लौकीचा पराठा तयार आहे, अद्विकला भरवते. अद्विक जाऊन बसला आधीच. हां
खूप छान केलं.
हम्म.
कसं झालं? छान झाला पराठा. तर अद्विक इथे बसलाय मस्त पराठा खायला, त्याला तोडून देत आहे आणि त्यानंतर तो ब खात आहे. तोडून देते मी, तू खा, ओके? चल. तर आता मी अद्विकला इथे खाऊ घालत आहे पराठा. <laughs> खा, गुड बॉय. चला तर मग आता अद्विकला भरवते हा पराठा आणि तिकडे त्याचा होमवर्क चालू आहे. चला मग आता अद्विकचं खाऊन झालं की त्यानंतर बोलते.
अद्विकचं जेवण करून झालं होतं आणि थोड्या वेळामध्ये मिस्टर आले. मिस्टर आले तर शिवांश अद्विकला खूप आनंद झाला आणि तो रोजच होतो त्यांना आनंद. मिस्टरांना येताना सांगितलं होतं ताकाचं पॉकेट, तर त्यांनी ताकाचं पॉकेट आणलं होतं. आता पराठ्यांसोबत कढी करत होते खायला म्हणून. नेहमी तर आम्ही पराठ्यांसोबत दहीच खात असतो, पण आपल्या एका सबस्क्रायबरची कमेंट आली होती की रात्रीचं दही खाऊ नये म्हणून, मग तेव्हापासून ते टाळत आहो आणि मग असं ताकाचं ताकाची कढी वगैरे करतो. तर ताकाची कढी भात आणि पराठे असा बेत आहे आजचा. ताकाची कढी फोडणी देऊन दिली आणि मिस्टर फ्रेश होऊन बसले होते. तर आता त्यांच्यासाठी फक्त गरम गरम पराठे करायचे होते. लौकीचे पराठे ना खाया खायला खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक पण आहे. लहान मुलांसाठी तर अजूनच चांगले आहे. तर ना लहान मुलांना धिरड्यांसारखे पराठे करून द्यायचे, म्हणजे ते एकदम नरम लुसलुशीत होतात, तर आरामात मुलं खातात. नाहीतर असे सुके पराठे केले ना मग ते खायला त्यांना जड जाते, तर खात नाही. तर असं मी अद्विकला तसेच पराठे करून द्यायचे, असे लाटलेले पराठे नाही, धिरड्यांसारखे पातळ पीठ भिजवून मग त्याचे तव्यावरती मी पराठे करायचे आणि तेच खाऊ घालायचे. तर अद्विक आता सुखं वगैरे सगळं खातो, तर आता तसे बनवून देण्याची गरज नाही आहे. असं तर मिस्टरांसाठी मस्त गरम गरम पराठे आणि कढी कर करून घेतली आणि त्यानंतर त्यांना खायला दिलं. त्यांचं जेवण झाल्यानंतर मी सुद्धा जेवण केलं. शिवांशचं पण जेवण झालं होतं. मी इथे कढी भात खात आहे, सोबत पराठा पण खाल्ला होता लौकीचा. खूप छान झाले होते लौकीचे पराठे आणि कढी भात तर मी खूप दिवसानंतर खाल्ला होता. तर सर्दीसारखं वाटत होतं, त्याच्यात ते आंबट कढी आणि भात खाल्लं की अजून भारी लागलं जेवण आणि पोट पण चांगलं भरलं. असो, जेवण करून झाल्यानंतर मग रोजचीच क्लिनिंग आहे संध्याकाळची. किचन क्लीन नाही केलं तर आपल्यालाही बरं वाटत नाही. तर इथे गॅस ओटा गॅस चांगला क्लीन करून घेतला आणि त्यानंतर रात्रीच्या जेवणानंतर भांडी घासून घेतली, कारण तर सकाळी सकाळी खूप थंडी पडते आणि थंड्या वातावरणामध्ये थंड्या पाण्यामध्ये हात घालावंसं वाटत नाही, म्हणून मग रात्रीच भांडी घासून ठेवत आहे. कधी कधी अद्विकमुळं नाही होत शक्य तर मग राहून जातात, पण तरीही रोज मी घासण्याचा प्रयत्न करते. तरी ते भांडी घासताना थोडीशी अडचण होते, कारण तर वॉशिंग मशीननं काम सोपं केलं एका कामाचं, कपडे धुण्याचं, पण दुसऱ्या कामाची अडचण केली असं झालं आहे तिथे. असं तर भांडी वगैरे घासून ठेवली, बाजूला उचलून ठेवली. त्यानंतर इथे मेथी मी धुवून ठेवते. सकाळच्या टिफिनवरती मला भाजी द्यायची होती म्हणून मग रात्रीच मेथी धुवून ठेवते. दोन पाण्याने चांगली मेथी धुवून ठेवली, कारण तर माती असते मेथीवरती, मग ती चांगली निघाली पाहिजे, याच्यासाठी मस्त चांगली धुवून ठेवून दिली. पाणी नितळ नितळून जातं रात्रभर आणि सकाळी मग भाजी फोडणी द्यायला बरी पडते. तर मी तुम्हाला म्हटलंच होतं मला सर्दीसारखं होत आहे, तर सर्दी होणार असं वाटतं आहे. तर खरंच मला सर्दी झाली आहे, खूप सर्दी झाली आहे, आवाजही जरा बसला आहे.
तर असो, तर आवाज माझा बसल्या बसल्यासारखं तुम्हाला या व्हिडिओमध्ये येत असणार. तर इथे सगळे कामं संध्याकाळचे आवरून झाले आणि मेथी पण धुवून बाजूला ठेवून दिली. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.